सोलापूरचे ज्येष्ठ पत्रकार शांतकुमार मोरे यांना साप्ताहिक मावळ मराठा राज्यस्तरीय पत्रकारिता पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. Solapur श्रमिक पत्रकार संघात शनिवारी या पुरस्काराचं वितरण ज्येष्ठ इतिहास अभ्यासक प्राध्यापक डॉक्टर चंद्रकांत चव्हाण यांच्या हस्ते झाले. प्रारंभी साप्ताहिक मावळ मराठाचे संपादक सदानंद खोपकर यांनी पत्रकारितेबद्दल आपले मनोगत व्यक्त केले. शांतकुमार मोरे यांनी सत्काराला उत्तर देताना सध्याच्या पत्रकारितेवर मनोगत व्यक्त केले.
आजचे संपादक सगळे पॅकेजच्या मागे धावलेले आहेत. आपल्या सहकार्याला कोणी मोठं करायला तयार नाही. तो कोण कसा उभा राहतो, त्याला त्याच्या घरात काय अवस्था आहे हे बघायला कोणीच तयार नाही. आजचं का सगळं कमर्शियल झालेलं आहे. तरी सुद्धा माझी तुम्हा सर्वांना एकच विनंती आहे, समाजाचा एक जागरूक पहारेकरी म्हणून आपण काम करूया. Solapur शहराच्याच बाबतीत मी मुख्य मुद्द्याला हात घालतो. समांतर जलवाहिनी पूर्ण झाली पाहिजे, विमानतळ सुरू झालं पाहिजे, औद्योगिक वसाहतीमध्ये पायाभूत सुविधा निर्माण झाल्या पाहिजेत आणि Solapur शहराचा कायापलट झाला पाहिजे, तरच इथं I T industry येऊ शकते.
भारताची लोकशाही पत्रकारांच्या जीवावर अजूनही टिकून आहे असं मनोगत ज्येष्ठ इतिहास अभ्यासक प्राध्यापक डॉक्टर चंद्रकांत चव्हाण यांनी व्यक्त केलं.
सरकारचे डोके ठिकाणावर आहे का असा प्रश्न लोकमान्य टिळकांनी ब्रिटिश कालखंडामध्ये विचारलेला होता. आपण आपण म्हणतो की ब्रिटिश अन्यायी होते, खूप अत्याचारी होते, असं झालं तसं झालं, तर त्या सरकारला सुद्धा ठणकावून तुमचं डोकं ठिकाणावर आहे का असं प्रश्न करण्याची हिंमत, धाडस ही केवळ पत्रकारांच्या मध्ये होती. आणि त्यामुळे स्वातंत्र्य चळवळीचा कालखंड असो, स्वातंत्र्योत्तर कालखंड असो, त्या कालखंडामध्ये सरकारला प्रश्न विचारणं म्हणजे खरं तर प्रश्न विचारणं हा मूलभूत हक्क आहे. आणि प्रश्न विचारणं आणि प्रश्न मग सरकार कोणतंही असू दे, अमुक सरकार तमुक सरकार असं नाही, कोणत्याही सरकारच्या बाबतीमध्ये प्रश्न विचारणं आणि त्या प्रश्नाची उत्तरं प्राप्त करणं हा जो एक हक्क आहे आणि हा मूलभूत हक्काचा अधिकार जो मीडियाने आजपर्यंत केला, त्यामुळेच लोकशाही आजवर टिकून राहिली.
या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दत्ता थोरे यांनी केलं. यावेळी सीमंतिनी खोपकर तसेच पत्रकार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.